नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बंधन बँकेमध्ये भरती निघालेली आहे. नोकरीच्या शोधामध्ये असणाऱ्या उमेदवारांना इथे संधी आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नोकरीची संधी असणार आहे. ह्यासाठी कुठलीही अर्ज फीस तुम्हाला इथे द्यायची नाही आहे. ऑनलाईन अर्ज पाठवायचा आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. उत्तम संधीचा लाभ घ्या. बंधन बँक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या नेटवर्कचा विस्तार करण्यासाठी योग्य व्यक्तीचा शोध घेत आहे. कुठल्या पदासाठी भरती होणार आहे? ते पद आहे रिलेशनशिप अधिकारी. नोकरीचे ठिकाण असणारे महाराष्ट्रामध्ये कुठेही. पात्रता काय दिलेली आहे? तर पहिलं सांगितलं आहे वय वय कमीत कमी एकवीस वर्ष असणं गरजेचं आहे आणि मॅक्झिमम लिमिट वयाची दिलेली आहे बत्तीस वर्ष. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता उच्च माध्यमिक शाळांत परीक्षा पास असणं गरजेचं आहे, म्हणजे कमीत कमी बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे कुठल्याही शाखेमधनं. आणि तिसरी दिली टू व्हीलर, टू व्हीलर असायला हवी तुमच्याकडे आणि नियमित प्रवास करण्याची तयारी असावी. त्याचबरोबर फील्ड वर्क जॉब असू शकतो हा. अर्ज करण्यासाठी आता अर्ज कसं करायचा? अर्ज करण्यासाठी तुमच्या रेझ्युमे ह्या जाहिरातीच्या तारखेपासून दहा दिवसाच्या आत, म्हणजे आज जाहिरात पब्लिश झालेली आहे न्यूजपेपरमध्ये, तर आजपासून दहा दिवसाच्या आत territory H R dot Mumbai at the rate Bandhan bank dot com ह्या मेलवरती तुम्हाला तुमचं रिझ्युमे सेंड करायचं आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर दिलेला जो संपर्क क्रमांक आहे, मोबाईल नंबर, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.